बरोबर 25 वर्षापूर्वी न्यूयॉर्कमध्ये अशी एक भयानक घटना झाली होती की ज्यांनी सगळं जग हादरून गेलं आणि सगळ्या जगाचं लक्ष न्यूयॉर्कमधल्या घटनांवर खिळलं होतं. 25 वर्षानंतर आज न्यूयॉर्कमध्ये तशीच एक प्रचंड महत्त्वाची घटना झालेली आहे आणि सगळ्या जगाचं, खास करून ज्यांना राजकारणामध्ये रुची आहे त्यांचं लक्ष न्यूयॉर्कच्या निवडणुकीवर खिळलेलं आहे. तर 25 वर्षापूर्वी अतिरेकी घटना, आजची निवडणुकीची घटना, या दोन्ही घटनांमध्ये एक गोष्ट साम्य आहे, धर्म. ज्या लोकांनी हल्ला केला त्यांचा धर्म आणि जो निवडून आला त्याचा धर्म. आता या घटनेचं, या न्यूयॉर्कच्या निवडणुकीचं महत्त्व ज्यांना माहिती असेल ते म्हणतील की याच्यात एवढं काय आहे की अमेरिकेतल्या कुठल्या शहरातली मेयरची निवडणूक, त्याच्यात काय एवढं महत्त्वाचं आहे? पण ते कुठलंही एक शहर नाही आहे, ते न्यूयॉर्क आहे, अमेरिकेची आणि पर्यायाने जगाची आर्थिक राजधानी. आणि हीच एक गोष्ट बाब नाही आहे महत्त्वाची, बाकीच्या बऱ्याच गोष्टींनी या निवडणुकीला एक फार महत्त्व आलेलं आहे. त्याच्यामुळे या न्यूयॉर्कच्या मेयरच्या निवडणुकीकडे जरा नीट खोलात आपण बघायला पाहिजे आहे, कारण हा जो निकाल आहे त्या निकालाचे दूरवर आणि दूर काळ परिणाम होणार आहेत. तर काय झालं या निवडणुकीत? या निवडणुकीत 34 वर्षाचा Zohran Mamdani नावाचा मुस्लिम युवक हा निवडून आला. आता त्याच्यात इंटरेस्टिंग बऱ्याच गोष्टी आहेत. पहिली म्हणजे त्याची आई मीरा नायर ही प्रसिद्ध भारतीय वंशाची सिनेमा दिग्दर्शक आहे. त्याचे वडील हे युगांडातले पण मूळचे गुजरातमधले मुस्लिम, आणि मुख्यतः तो आपल्या लोकांना जास्त माहिती झाला कारण गेली कित्येक वर्ष तो मोदींचा प्रमुख टीकाकार. त्यांनी मोदींवर अनेक पातळीवर वेगवेगळ्या माध्यमातून त्याच्यावर प्रचंड टीका केलेली आहे.
So I've been critical of Mr. Modi. And I've been critical of Mr. Modi because of the vision that I grew up with was of an India that was pluralistic, an India where everyone belonged, no matter their religion. And my critique has been of Mr. Modi and the BJP political party for their vision of an India that only has room for certain kinds of Indians.
तर असा हा Zohran Mamdani अत्यंत चुरशीच्या आणि इंटरेस्टिंग निवडणुकीतनं निवडून आला. आजच त्या निवडणुकीचा निकाल लागला आणि समाज माध्यमांमध्ये कल्लोळ उडाला. एकाने ट्विट केलं, हे अधिकृत आहे की न्यूयॉर्कचे लोक विसरून गेले. तर काय ते तुम्हाला कळलं असेलच की ज्या लोकांनी न्यूयॉर्कवर 25 वर्षापूर्वी हल्ला केला त्याच धर्माच्या माणसाला न्यूयॉर्कमधल्या लोकांनी निवडून आलं. म्हणजे थोडक्यात न्यूयॉर्कच्या लोकांनी जे काही झालं ते विसरून गेले. ह्या ट्विटवर लगेच अमेरिकन पुरोगाम्यांची वावटळ उठली. नेहमीची त्यांची सारवासारव सुरू झाली. सगळेच मुस्लिम वाईट नसतात, जसे सगळे ख्रिश्चन चांगले नसतात, शेवटी माणूस कसा आहे त्यावर ठरवायचं असतं वगैरे वगैरे. पण ज्यांनी कोणी हा दुसरा ट्विट केला त्या व्यक्तीला कदाचित माहीत नसेल किंवा मुद्दामून दुर्लक्ष केलं असेल की स्वतः Zohran Mamdaniनीच स्वतःच्या मुस्लिम धर्माचं कार्ड, व्हिक्टीम कार्ड फार चतुराईने खेळून ही बऱ्यापैकी मतं मिळवलेली आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर मधल्या एका भाषणात त्यांनी असं सांगितलं की 9/11 झाल्यानंतर, तो न्यूयॉर्कचा अतिरेकी हल्ला झाल्यानंतर त्याची जी आत्या होती त्या आत्याला तिचा तो हिजाब वगैरे मुस्लिम वेशामध्ये बाहेर पडायची भयंकर भीती वाटायची.
I want to speak to the memory of my aunt, who stopped taking the subway after September 11th because she did not feel safe in her hijab.
साहजिकच ते लोकांची सिंपथी मिळवायची, सहानुभूती मिळवायची. पण नंतर असं लक्षात आलं की तो जो म्हणाला त्याची आत्या, ती आत्या अमेरिकेमध्ये नव्हतीच आणि ती आत्या ती अशी व्यवस्थित शिकलेली आहे आणि ती काही असे हिजाब वगैरे घालणारी व्यक्ती नाही आहे. ठीक आहे, आता निवडणुकीच्या प्रचारात प्रत्येकजण हे असं करणारच, तो भाग वेगळा. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की हा जो ममदानी निवडून आला आहे त्यांनी मुस्लिम कार्ड जरी वापरलं तरी फक्त मुस्लिम कार्ड वापरून तो निवडून आलेला नाही आहे. तर तुम्ही जर विचारलं की तो मग कसा निवडून आला, त्यांनी काय युक्त्या केल्या, तर याचं समर्पक आणि आपल्या भारतीय पद्धतीला फिट होणारं समजा उदाहरण द्यायचं असेल तर मी सांगेन, ममदानी म्हणजे न्यूयॉर्कमधला केजरीवाल झाला. केजरीवालनी ज्या युक्त्या वापरल्या त्याच युक्त्या त्यांनी वापरून त्यांनी मतं मिळवली. उदाहरणार्थ जे तळागाळातले विस्थापित लोक असतात, जे गांजलेले असतात, त्या लोकांना त्यांनी अशी भरमसाठ आश्वासने दिली जशी केजरीवालने दिली आणि तीच युक्ती त्याला इथे कामी आली. दुसरी एक गोष्ट म्हणजे या निमित्ताने अशी एक गोष्ट सांगायला लागते की जशी केजरीवालची आणि त्या ममदानीची मी तुलना केली, त्या दोघांच्या बाबतीत आणखीन एक समानता आहे. ते म्हणजे केजरीवालला जसे मोदी होते तसे या ममदानीला इथे ट्रम्प होते. म्हणजे ज्याला इथे इंग्लिश वर्तमानपत्रात एक डेव्हिड आणि गोलियथ अशी एक तुलना केली जाते. म्हणजे ही एक बायबलमधली गोष्ट आहे की इतका डेव्हिड आणि गोलियथमध्ये इतका फरक होता की गोलियथ नावाचा खूप ताकदीचा, खूप प्रस्थापित असा माणूस होता, त्याच्याविरुद्ध डेव्हिड लढला आणि मग शेवटी डेव्हिडच जिंकला त्या लढाईत. तसंच या इथे म्हणजे ममदानी किंवा केजरीवाल म्हणजे डेव्हिड आणि मोदी किंवा ट्रम्प म्हणजे गोलियथ, आणि शेवटी जो कमजोर व्यक्ती आहे तिचा विजय झाला. की जसं एक केजरीवालच्या बाबतीत झालं तसंच या ममदानीच्या बाबतीत असं म्हणतात. फक्त ट्रम्प आणि मोदीमध्ये एक फरक आहे की मोदीच्या विरुद्ध ज्यावेळेस केजरीवाल निवडून आला त्यावेळेस मोदी पॉप्युलर होते, ते खूप लोकप्रिय होते. पण त्या उलट ट्रम्पची सध्याची गोष्ट आहे, ट्रम्प खास करून न्यूयॉर्कसारख्या मोठ्या शहरामध्ये भयंकर अप्रिय आहे. त्यांनी ज्या ज्या काही बदल आणलेले आहेत त्याचा फायदा या ममदानीला खूप मिळाला. दुसरं म्हणजे मगाशी जे म्हटल्याप्रमाणे 9/11 नंतर न्यूयॉर्कमध्ये असा बराच आरडाओरडा की इस्लामोफोबिया झालेला आहे. त्याच्यामुळे जो इस्लामोफोबिया जो काही आहे तो अनुभवणाऱ्या लोकांना, मुस्लिम लोकांना त्यांच्या समुदायांमध्ये ममदानींना दिलासा दिसला. आणि म्हटल्याप्रमाणे त्यांनी ज्या 50हून अधिक मशिदींना भेटी दिल्या, भाषणं जी केली ती उर्दूमध्ये केली, बंगालीमध्ये केली, अरबी भाषेमध्ये केली, हिंदीमध्ये केली. त्याच्यामुळे त्यांनी जे देसी कार्ड किंवा फॉरेनर कार्ड व्यवस्थित त्यांनी वापरलं. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा जो त्यांनी त्याचा फायदा करून घेतला म्हणजे त्याचं वय, 34 वर्षाचा तरुण. त्यामुळे त्यांनी जुन्या अनुभवी नेत्यांचा जो साचा जो असतो, जे की इमेज असते, ती त्यांनी तोडली आणि त्यांनी त्याचं वय हे एक जवळजवळ शस्त्रच बनवलं आणि तरुण मतदारांना खूप आकर्षित करून घेतलं, जे अगेन केजरीवालची युक्ती त्यांनी बरोबर वापरली. आणि चौथी त्याला जे फार फायदा झाला ते म्हणजे कॅम्पेन त्याचं जे होतं व्यवस्थित फार हुशारीने त्यांनी कॅम्पेन केलं. असं लक्षात आलं की त्याची जी बायको आहे, जी सिरियन ओरिजिनची आहे मुस्लिम, ती या मास कम्युनिकेशनमध्ये किंवा IT कॅम्पेनिंगमध्ये तिचा तो व्यवसाय आहे, तिने त्याचं ते करिअर केलेलं आहे आणि त्याचा तिने फायदा घेऊन त्यांनी जे व्हिडिओज केले, जे सोशल मीडिया कॅम्पेनिंग केलं, जे घरोघरी जाऊन प्रचार केला, त्याचे जे व्हिडिओज घेतले, त्याच्यानी त्यांनी खूप मतदारांना त्यांनी खूप प्रभावित केलं. आणि ज्याला व्होटर अपॅथी म्हणतात की जी उदासीनता असते मतदारांची, तोडायला, कमी करायला तो खूप यशस्वी झाला. आणि याचा परिणाम म्हणून जे व्होटिंग जे आहे ते 20 वर्षानंतर सगळ्यात जास्तीत जास्त रेकॉर्ड वोटिंग झालेलं आहे. अर्थात असं जरी असलं तरी साधारण 40%पर्यंत वोटिंग झालेलं आहे आणि त्यातले त्याला साधारण 50% म्हणजे 20%च्या आसपास त्याला मतं मिळालेली आहेत. तर अशा या चार गोष्टींमुळे तो निवडून आला. ठीक आहे, झालं ते झालं, पण आता पुढे काय ते आता ह्या क्लिपमधनं साधारण तुम्हाला झलक दिसेल.
So Donald Trump, since I know you're watching, I have 4 words for you. Turn the volume up.
थोडक्यात म्हणजे जे केजरीवालनी मोदींच्या विरोधात पुढची 10 वर्ष थयथयाट केला, तसाच हा ममदानी ट्रम्पच्या विरोधात करणार आहे आणि त्याचे आत्ता लक्षणं पहिल्याच दिवशी दिसायला लागलेली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रम्पला पण असा कोणीतरी पाय झाडायला पाहिजेच आहे. त्यामुळे गेले पुढचे काही दिवस किंवा महिने आपल्याला फटाक्यांची आतषबाजी बघायला मिळणार आहे.